वक्रतुंडाय श्री गणेशाय तुला नमन माझे एकदंता.
नवापूर शहरात श्री गणेश उत्सवाची तयारी मंडळाची झाली आहे. पावसाची रिपरिप सुरू आहे. या प्रसंगी श्री दादा गणपतीच्या आगमन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सायंकाळी सात वाजता नवापूर शहराच्या प्रवेशद्वाराजवळून श्री दादा गणपती मंडळाने विद्युत रोषणाई करत ढोलताशाच्या गजरात मोठ्या उत्साहात मानाचा श्री दादा गणपती आगमन सोहळा पार पडला. सर्वप्रथम श्री दादा गणपतीची आरती मंडळाचे अध्यक्ष राजेश अहिरे, अविनाश पाटील यांनी केली. त्यानंतर ढोल ताशाच्या गजरात श्रींच्या मूर्तीला रथावर बसवून श्री साईबाबा मंदिर रोड, बस स्थानक, सरदार चौक या मार्गाने फिरून सराफ गल्ली येथे सांगता करण्यात आली. यावेळी मंडळाचे सल्लागार दर्शन दीपक पाटील, धर्मेश पाटील, दर्पण पाटील, अजय पाटील, अल्पेश पाटील, विराज शहा, शैलेश पाटील, जैला धोडिया यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, तूच सुख करता, तूच दुःख हरता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
तूच विघ्नहर्ता, तूच मुक्तिदाता, तूच विघ्नहर्ता, तूच मुक्तिदाता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.